नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पेन्शन बघणार आहोत, ग्रॅज्युएटी बघणार आहोत कशी काढायची, रजा रोखीकरणाचे पैसे म्हणजे Leave Encashment ज्याला आपण म्हणतो ते बघणार आहोत आणि फॅमिली पेन्शन बघणार आहोत. तर आपण एक उदाहरणादाखल आकडे याच्यामध्ये घेणार आहोत. बघा, मूळ पगार आपण म्हणजे बेसिक पे जे आहे ते पन्नास टक्के घेऊया. महागाई भत्ता सध्या आपण पन्नास टक्के पाहतो, तर पन्नास टक्के घेऊया. एकूण पगार आपला होईल पंच्याहत्तर हजार, म्हणजे पन्नास अधिक पंचवीस म्हणजे मूळ पगार पन्नास हजार आणि महागाई भत्ता त्याच्यामध्ये पन्नास टक्के मिळवला तर पंचवीस हजार, असे झाले एकूण पंच्याहत्तर हजार रुपये. आणि रजा रोखीकरणासाठी उरलेल्या सुट्ट्या ज्या आहेत आपल्या सुट्ट्या म्हणून आपण त्या दोनशे चाळीस दिवस घेतलेल्या आहेत, म्हणजे तीनशे दिवस जास्तीत जास्त आपल्या रजा रोखीकरणासाठी रजा वापरता येतात, त्या आपण घेतलेल्या असतील तर त्यामधल्या समजा साठ सुट्ट्या आपण घेतलेल्या आहेत, दोनशे चाळीस उरलेल्या आहेत. हे उदाहरणादाखल घेतलेलं आहे. तुम्ही तुमचं बेसिक जसं असेल, तुमचा महागाई भत्ता जसा असेल, एकूण पगार जो निघेल तुमचा आणि रजा रोखीकरणाचे दिवस असतील ते आपापल्या परीने घ्यायचे आहेत. आता बघा की पेन्शन कसं काढायचं. तर पेन्शन काढण्यासाठी आपण बघतो की मूळ पगार प्लस डी ए म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये इथे येतील दोघां मिळून, पन्नास प्लस पंचवीस गुणेला पन्नास टक्के करून टाकायचं. समजा वीस वर्षापेक्षा जास्त सेवा झाली असेल तरच याच्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की पन्नास टक्के पेन्शन आपल्याला मिळणार आहे. आता गणना कशी करायची, तर पंच्याहत्तर हजार गुणेला पन्नास टक्के म्हणजे सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति महिना आपल्याला हे पेन्शन मिळणार आहे. ग्रॅज्युएटी कशी काढायची बघा, त्याचंसुद्धा इथे सूत्र दिलेलं आहे. तर मूळ पगार अधिक डी ए गुणेला पंधरा म्हणजे पंधरा वर्ष महिने आपण घेतले इथे आणि सव्वीस दिवस एका महिन्यामध्ये असतात ते घेतले, गुणेला केला आपण सेवा वर्ष म्हणजे समजा तीस वर्ष तुमची सेवा झाली असेल तर सेवा वर्ष मोजताना अर्ध्या वर्षाहून जास्त दिवस जर तिथे आले, अर्ध्या वर्षापेक्षा जास्त दिवस भरले तर एक वर्ष त्याला समजायचं. उदाहरणार्थ समजा आपण तीस वर्ष इथे घेतले, एकोणतीस वर्ष सात महिने आले तर आपण तीस वर्ष तिथे घेतलेले आहेत. बघा आता उदाहरण इथे काढून दाखवतोय मी. पंच्याहत्तर हजार गुणिला पंधरा भागेला सव्वीस केला आपण गुणिला तीस केलं तर त्याचं गुणोत्तर जे आहे म्हणजे त्याचा हिशोब जो आहे तो तेरा लाख एक हजार नऊशे तेवीस रुपये अंदाजे येईल. याच्यामध्ये थोडासा फरक असू शकतो. तर ग्रॅज्युएटीची मर्यादा आपण पाहतो की वीस लाख रुपये आहे. आता इथे तेराच लाख रुपये तुमचं गुणोत्तर आलेलं आहे, तर त्यामुळे वीस लाखाच्या आत तुमचे पैसे आले असल्याकारणानं तुम्हाला तेरा लाख रुपये इथे मिळणार आहेत, फुल रक्कम ही मिळणार आहे. परंतु तुमचे समजा ग्रॅड्यु ग्रॅ ग्रॅज्युएटीची जी रक्कम आहे तुमची ती वीस लाखाच्या वर आली समजा तिथे, तरीसुद्धा तुम्हाला तिथे वीसच लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजे जास्तीत जास्त वीस आणि कमीत कमी जे तुमचं येत असेल तेवढे, या दोनपैकी एक रक्कम तुम्हाला तिथे मिळते. आता बघा रजा रोखीकरण, Leave Encashment ज्याला आपण म्हणतो, तर याच्यामध्ये सुद्धा सूत्र वापरून आपण काढू शकतो. बघा, मूळ पगार प्लस डी ए इथे घ्यायचा, भागेला तीस करायचं है ना. आता हे तीस काय आहे, तर एका महिन्यामध्ये तीस दिवस पकडलेले आहेत, म्हणजे उरलेल्या दिव दिवसांची जी संख्या आहे ती इथे आपल्याला घ्यावी लागेल. तर बघूया आपण आता. आता मूळ पगार प्लस डी ए हा पंच्याहत्तर हजार आलेला आहे, भागेला काय केलं आपण तीस दिवस केले, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये हे आपल्याला इथे येणार आहेत प्रति दिवस. तर दोन हजार पाचशे गुणिला आपण दोनशे चाळीस पाहिलं, तुमचे दोनशे चाळीस दिवस उरलेले आहेत सुट्यांचे, तर दोन हजार पाचशे गुणिला दोनशे चाळीस केलं तर सहा लाख रुपये तुम्हाला रजा रोखीकरणाचे मिळतात. तर अशा प्रकारे तुम्ही आपली रक्कम इथे टाकू शकता, दिवस टाकू शकता. बघा, आता फॅमिली पेन्शन कसं मिळेल, तर साध्या सरळ सूत्राने आपण पन्नास टक्क्यांनी फॅमिली पेन्शन जर काढलं तर सात वर्षापर्यंत आपल्या कुटुंबाला पन्नास टक्के पेन्शन मिळेल आणि त्यानंतर सात वर्षानंतर आपण म्हणू तीसच टक्के पेन्शन मिळेल. तर इथे पंच्याहत्तर हजार गुणिला तीस टक्के जर आपण केलं तर बावीस हजार पाचशे रुपये प्रति महिना आपल्याला हा मिळणार आहे. हे झालं फॅमिली पेन्शन. आणि सात वर्षपर्यंत म्हणजे एखादा व्यक्ती हयात नाही आहे तर त्याच्या कुटुंबाला सात वर्षपर्यंत पन्नास टक्के रक्कम मिळेल, म्हणजे पन्नास टक्के पेन्शन मिळेल आणि नंतर तीसच टक्के पेन्शन मिळेल. तर अशा प्रकारे आपण हे काढू शकणार आहोत. तर या चार्टमध्ये आपण बघू शकता की पेन्शन आपलं बसेल सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति महिना. ग्रॅज्युएटी आपल्याला मिळेल तेरा लाख एक हजार नऊशे तेवीस रुपये. रजा रोखीकरणाचे सहा लाख रुपये मिळतील आणि फॅमिली पेन्शन आपलं बसणार आहे बावीस हजार पाचशे रुपये प्रति महिना. तर अशा प्रकारे आपण ही सविस्तर माहिती इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर याच्यामध्ये कोणाचं काही कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट करा, आम्ही त्याच्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.